जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा हे तरी काय त्याचा गुन्हा. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा हे तरी काय त्याचा गुन्हा. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. कुंकवाला शीती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. कुंकवाला शीती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. साचते सांडते वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. कारण आई असं रसायने घरात कुणाची जी चूक ती आपल्याकडे घेते. आई, मुलगा, वडील, सासू, सासरा म्हणते की माझ्यामुळं झालं, मी म्हटली होती त्याला हे करा.
आणि जसं आता मला घरून येताना सगळ्यांसमोर 50 देते, पण आतमध्ये कुठेतरी बोलून दरवाजामागे, "धर बाबा हे ₹100 मी जपून ठेवले होते." अशी आई असते. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माय माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माय माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. पान्हा चोरताने तन मन देहाचे लाजते, गाय देई किती दूध माय मला ते पाजते. जन्म गेला तिचा वाया, जन्म गेला तिचा वाया, देह खेळतोया माती, बाप लेकाचं भांडण माय जोडते या नाती. जन्म गेला तिचा वाया, देह खेळतोया माती, बाप लेकाचं भांडण माय जोडते या नाती. थर थर करे हात, घाम अंगा अंगा वाही, माय बोलते या लेका अरे थकले मी नाही. लेकीसाठी दिला तिने तिचा सर मोडणीला, लेकीसाठी दिला तिने तिचा सर मोडणीला. जावयाला सांगे माय तुम्ही सोनं करा तिला. तिचा जीव घरापाशी, तिचा जीव घरापाशी सुख दुःखात छळते. तिचा जीव घरापाशी सुख दुःखात छळते. माझा प्रश्न जगासाठी माय कुणाला कळते, माझा प्रश्न जगासाठी माय कुणाला कळते. आणि या कवितेच्या शेवटच्या ओळी, साचते सांडते वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, माय जगते दुःखाला हाताशी धरून. जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, माय जगते दुःखाला हाताशी धरून. जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. धन्यवाद.